अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आणि उत्तरे, सामान्य ज्ञान, general knowledge question and answer, स्पर्धा परीक्षा 2024, पोलीस भरती, तलाठी भरती, MPSC परीक्षा देत असाल तर महत्त्वाचे प्रश्न आणि उत्तरे. सामान्य ज्ञान, जनरल नॉलेज, क्वेश्चन नंबर 1. लीप इयरमध्ये एकूण किती दिवस असतात? ऑप्शन आहे 366, 365, 360, यापैकी काहीही नाही. योग्य उत्तर कमेंट करून सांगा. योग्य उत्तर आहे ए, 366. स्पष्टीकरण: पृथ्वीला सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करायला 365 दिवस लागतात, त्याला आपण एक वर्ष असे म्हणतो. पण खरं तर पृथ्वीला सूर्याभोवती फिरण्यासाठी 365 दिवस आणि 6 तासाचा काळ लागतो. हा अधिक पाव दिवसाचा फरक भरून काढण्यासाठी प्रत्येक 4 वर्षांनी कॅलेंडरमध्ये फेब्रुवारी महिन्यात 28 ऐवजी 29वा दिवस मिळवला जातो. त्यामुळे या वर्षाला लीप इयर असे म्हटले जाते. क्वेश्चन नंबर 2. जगातील सर्वात मोठा खंड कोणता? ऑप्शन आहे आशिया, युरोप, आफ्रिका, ऑस्ट्रेलिया. मित्रांनो, कमेंट करून उत्तर सांगा. योग्य उत्तर आहे ए, आशिया. स्पष्टीकरण: आशिया खंडाचे पूर्ण क्षेत्रफळ 4,45,78,000 चौरस किलोमीटर असून या खंडात एकूण 47 देश आहेत. क्वेश्चन नंबर 3. सियाचीन हिमनदी भारतातील कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन आहे जम्मू आणि काश्मीर, उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेश, सिक्कीम. या प्रश्नाचं उत्तर कमेंट करून सांगा. योग्य उत्तर आहे जम्मू आणि काश्मीर. क्वेश्चन नंबर 4. भारतातील कोणत्या राज्यात जास्त हत्ती बघायला भेटतात? तामिळनाडू, उत्तर प्रदेश, केरळ, कर्नाटक. तर याही प्रश्नाचं उत्तर कमेंट करून सांगायला विसरू नका. योग्य उत्तर आहे कर्नाटक. क्वेश्चन नंबर 5. निरोगी माणसाच्या शरीराचे तापमान किती असते? ऑप्शन आहे 32, 37, 34, 39. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 37 डिग्री सेल्सिअस. क्वेश्चन नंबर 6. कोणत्या परजीवी जीवाणूमुळे हिवताप म्हणजेच मलेरिया होतो? ऑप्शन आहे एनफिलिस, प्लाझ्मोडियम, हायझोबियम, यापैकी काहीही नाही. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बी प्लाझ्मोडियम. स्पष्टीकरण: प्लाझ्मोडियम जातीचे डास चावल्यामुळे आपल्याला मलेरिया होतो, म्हणजेच हिवताप येतो. क्वेश्चन नंबर 7, पोलिओ रोग शरीराच्या कोणत्या भागात इजा करतो? ऑप्शन आहे हाड, डोळा, मज्जासंस्था, मान. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सी मज्जासंस्था. स्पष्टीकरण: पोलिओ विषाणू आपल्या मज्जातंतूच्या पेशीचे नुकसान करतो, ज्यामुळे या विषाणूची लागण झालेल्या रुग्णांचे स्नायू कमकुवत होतात. क्वेश्चन नंबर 8, कोणते तेल हृदयविकार असणाऱ्या व्यक्तीस उपयुक्त आहे? ऑप्शन आहे बदाम, शेंगदाणे, करडई, तीळ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सी करडई. क्वेश्चन नंबर 9, कोणत्या धातूचा उपयोग टिकाऊ चुंबक तयार करण्यासाठी करण्यात येतो? ऑप्शन आहे शिसे, लोह, प्लॅटिनम, पोलाद. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे डी पोलाद.
नंबर 10, वातावरणात कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण किती टक्के आहे? ऑप्शन आहे 3%, 0.04%, 4%, 0.30%. याचं योग्य उत्तर आहे बी 0.04%.